शाळा आहे पण शिक्षक कोठे आहे? शिक्षक द्या, आम्हाला शिकायचे आहे, असा नारा देत बेलगाव तालुका मेहकर येथील जिल्हा परिषदेचे विद्यार्थी आणि पालक 4 सप्टेंबर रोजी थेट पंचायत समिती कार्यालयात घुसले. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवण्यासाठी तातडीने शिक्षकांची नियुक्ती व्हावी यासाठी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी एकजूट दाखवत आंदोलन छेडले. हे आंदोलन म्हणजे ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेच्या कारभाराला थेट प्रश्न विचारणारा आवाज ठरला आहे. शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही, याच्यात निषेधार्थ शिक्षकांची नियुक्ती करा यासाठी विद्यार्थ्यांनी पंचायत समिती कार्यालयात शाळा भरवली. लवकरात लवकर आम्हाला शिक्षक उपलब्ध करून द्या असा टाहो विद्यार्थ्यांनी यावेळेस केला. यावेळी विद्यार्थी व पालक यांची भूमिका संतप्त दिसली.
जय हिंद.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल.